महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती यांच्यातर्फे महावितरण, महापारेषण, महानिर्मिती या विभागाच्या कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आज दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी बुधवार दुपारी दोन वाजता राज्यव्यापी आंदोलन जळगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील महावितरणच्या कार्यालयात या प्रसंगी करण्यात आले. यामध्ये प्रमुख मागण्या अशा आहेत की राज्यातील जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगार हे राज्यव्यापी आंदोलनात रस्त्यावर उतरले असून त्यांच्या वेतनात वीस टक्के पगारवाढ देण्यात यावी व त्यांना रोजगाराची शाश्वत हमी ऊर्जा मंत्री यांनी द्यावी. तसेच कंत्राटी कामगारांना प्रशासन कामावरून कमी करत असून त्यांना शाश्वत कामाची हमी देण्यात यावी. ऊर्जा मंत्री हे कंत्राटी कामगारांकडे लक्ष देत नसून त्यांनी कंत्राटी कामगारांच्या मागण्यांबाबत ठोस पाऊल उचलावे व एक बैठक त्यांनी कंत्राटी कामगारांबद्दल लावावी, नाहीतर दोन दिवसात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा या प्रसंगी महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती यांच्यातर्फे देण्यात आला असून जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कामगार हे रस्त्यावर उतरले आहे. आजपासून त्यांचे राज्यव्यापी आंदोलन सुरू झाले असून पाच जर मागण्या मान्य न झाल्यास पाच मार्चपासून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी या कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या संदर्भात महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे पदाधिकारी प्रमोद ठाकूर, मयूर वराडे व वीरेंद्रसिंग पाटील याबद्दल काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आपल्या प्रमुख मागण्या अशा आहे, महानिर्मिती, महापारेषण, महावितरण कंपनीचे आपले बेचाळीस हजार कंत्राटी कामगार आहेत, त्यांना तीस टक्के पगारवाढ हा पहिला मुद्दा आणि साठ वर्षाची रोजगाराची शाश्वत हमी ही दुसरा मुद्दा आपण हा प्रशासनाकडे मागितला आहे आणि मंत्रालय मंत्री महोदयांकडे मागितला आहे, ऊर्जा मंत्र्यांजवळ. तर आजचा हा पाचवा टप्पा आपला अठ्ठावीस एकोणतीस काम बंद आंदोलनाचा पाचवा टप्पा झाला, तरी पण ऊर्जा मंत्री हे कामगारांकडे लक्ष देत नाही आहे आणि कुठलीही बैठक आयोजित करत नाही, काही नाही. आणि प्रशासन त्याच्यामध्ये कंत्राटी कामगारांना कामावून कमी करण्याचा पवित्रा घेत आहे. आणि आता जितक्या मतलब म्हणजे आज तेहतीस चौतीस दिवस झाले कंत्राटी कामगार आमरण उपोषणाला बसले आहेत तिकडे, त्यांच्याकडे महावितरण प्रशासन ध्यान देत नाही आहे. आणि हा जो आपला पाचवा टप्पा आहे, आज दोन दिवसामध्ये जर महावितरण प्रशासन आणि ऊर्जा मंत्र्यांनी आपली बैठक लावली नाही संयुक्त कृती समितीची, तर आमचं हे आंदोलन पाच तारखेपासनं बेमुदत कामबंद आंदोलन सुरू होणार आहे.
जवळपास किती कर्मचारी या तुम्ही या याच्यात सहभागी झाले?
महाराष्ट्रातनं का टोटल पूर्ण राज्यव्यापी आंदोलनामध्ये टोटल बेचाळीस हजार कंत्राटी कामगार सहभागी आहेत.
या पुढचा काय नेमका पवित्रा असणार आहे आपला?
या पुढचा जर येत्या दोन दोन दिवसामध्ये बैठक नाही लावली ऊर्जामंत्री महोदयांनी तर पाच तारखेपासनं बेमुदत काम काम बंद आंदोलनाचा पवित्रा कृती समितीने घेतलेला आहे.
विषय ह्या महाराष्ट्र राज्य वीज कंत्राटी कामगार संयुक्त कृती समिती या ज्या संघटनेच्या मध्ये समाविष्ट ज्या सर्व संघटना आहे त्यांच्यामध्ये या कृती समितीने घेतलेल्या निर्णयानुसार हे आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि आंदोलन अशासाठी आहे की समान काम समान वेतन, म्हणजे जे I T I झालेला जो एम एस सी बीचा परमनंट कामगार आहे तेच हे आउटसोर्सिंगचे कामगार कंत्राटी कामगारसुद्धा काम करताय. आणि काही समजा तांत्रिक ज्यांच्याकडे क्षमता नसतील त्यांनासुद्धा त्रास दिलेला आहे मागच्या काही दिवसांमध्ये. तर त्या प्रत्येकाला एक रोजगाराची शाश्वती हमी द्यावी. कायम कामगारांच्या खांद्याला खांदा लावून कंत्राटी आउटसोर्सिंग कामगार हा काम करतोय आणि वीज बिल वसुली असेल, दुरुस्ती असेल, देखभाल असेल, ब्रेकडाऊन अटेंड करणे असतील, रात्री बेरात्रीचे तक्रारी असतील, या प्रत्येक गोष्टीमध्ये कायम कामगारांच्या सोबत कंत्राटी कामगार हा काम करतोय. तर त्या या सर्व आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर Maharashtra state electricity workers federation या संघटनेने खामगावला जे आता अधिवेशन झालं आमचं, त्या अधिवेशनामध्ये निर्णय घेतलेला आहे की या संयुक्त कृती समितीच्या आंदोलनाला आपला सक्रिय पाठिंबा आहे आणि हे आंदोलन अठ्ठावीस एकोणतीसचं कामबंद आंदोलन आहे आणि याच्यावरून पण सरकारने जर दखल घेतली नाही तर पाच तारखेपासूनचं जे काही बेमुदत आंदोलन आहे त्याच्यामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू आणि शासनाला धडा शिकवू आणि आमच्या मागण्या पदरात पाडून घेऊ, हे या ठिकाणी मी नमूद करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.